नाही, पुण्यामध्ये मी अ, दोन दिवस पुण्यात होतो. तिथली पूर परिस्थिती पाहायला अधिवेशन सोडून मी आलो होतो. पुण्यामध्ये खरं तर पुण्याच्या बाजूला जो काही पुण्याला पाणी पुरवठा करणारी जी धरणं आहेत मोठी, ही चार ते पाच धरणं आहेत आणि त्या धरण साठा जो आहे, जो साखळी जी आहे, म्हणजे आमचं टेमघर धरण, वरसगाव, पानशेत, खडकवासला अशी धरणं आहेत लाईनीनं, एकाच नदीवरती आहेत, ती मुठा नदीवरती. आणि त्याच्यामध्ये त्या कॅचमेंट एरियामध्ये प्रचंड पाऊस झाला दोन दिवस आणि त्यामुळे धरणातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात करण्यात करण्यात आला. चाळीस हजार पंचेचाळीस हजार क्युसेकनं पाणी सोडण्यात आलं आणि त्याच्यामुळे नदीच्या पात्रालगत असलेल्या घरांमध्ये पाणी गेलं. पण आता परिस्थिती अत्यंत व्यवस्थित आहे, अंडर कंट्रोल आहे. सगळी सुविधा त्या ठिकाणी दिली जाते. नागरिकांना त्या ठिकाणी स्थलांतरित केलं होतं, ती पुन्हा आहे त्यांच्या घरी आता राहायला येत आहे. त्यामुळे आता परिस्थिती अत्यंत नियंत्रणामध्ये आहे.
पुण्याच्या नागरिकांना असं सांगण्यात आलेलं आहे की आम्हाला.
आता समन्वयाचा अभाव नक्की होता. मी स्वतः काल जे काही दोन दिवस फिरलोय, ज्या काही यंत्रणा याच्यामध्ये काम करत होत्या, जलसंपदा विभाग असेल, महानगरपालिका असेल, या दोन्ही प्रशासनामध्ये थोडासा समन्वयाचा अभाव नक्की होता. लोकांना ही पूर्वकल्पना देताना त्यांना उशीर झाला, हे मात्र सत्य आहे.
सध्या राज्यामध्ये मराठा आरक्षण.